जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. परळी येथे बीडमध्ये एका साधूला मारहाण केल्याचा व्हिडिओ आला. त्याला फार जीवघेणी मारहाण एक व्यक्ती, संबंधित व्यक्ती करतोय. तो व्हिडिओ मी इथे टाकू शकत नाही, स्ट्राईक येत आहे यूट्यूबचं, पण तुम्हाला सगळीकडे तो मिळून जाईल. पालघरची पुनरावृत्ती तर होता होता राहिलेली आहे. दगड वगैरे उचललाय त्यांना साधूला मारायला, रक्तबंबाळ केलंय त्याला, त्या साधूचं भगव्या वेशात असलेल्या त्या व्यक्तीचं जे रक्त आहे त्याच्या शर्टावर लागलेलं आहे. लोक व्हिडिओ शूट करतायत, त्याला आवरायची तसदी कोणी घेत नाही. बघा, तो साधूच होता का, तो पुण्यवान होता का, तो किती हे मॅटरच करत नाही गोष्ट. विषय आहे की साधूंबद्दल, भगव्या वेशाबद्दल मनामध्ये एवढा तीव्र तिरस्कार का आहे, हा कोणी भरलेला आहे? चित्रपटांच्या माध्यमातून आपण बघितलंय आतापर्यंत, समाज माध्यमांच्या माध्यमातून आपण बघितलंय, प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आपण बघितलंय. प्रेमानंद महाराजांच्या विरोधामध्ये काय गरळ ओकले जाते, काय भाष्य केले जाते आपण बघतोय. मी मुळातच पारंपरिक वेश का निवडला याच्या मागं सुद्धा हेच कारण आहे की ही जी मानसिकता आहे ना, तुमचा हा जो धर्माकडे बघायचा जो दृष्टिकोन आहे, आणि मी फार भयंकर उत्तर देत असतो, तुका म्हणे नाही संतांची मर्यादा निंदे तोची निंदा माया जावा. त्या पोशाखावर बोलणाऱ्यांना मी फार भयंकर उत्तर देत असतो, तुम्ही ते बघू शकता. त्याच्यामुळे काय ना की ही जी मानसिकता सेट केल्या जाते आहे समाजामध्ये, एकेकाळी फुलेंनी वारकऱ्यांना नाचा म्हणून संबोधलं. सर्वभूता निर्मित धोंड्याचा विठ्ठल सकळ पंढरी वेडी केली, या त्यांच्या काव्यफुलेमध्ये त्यांचा एक अभंग आहे. त्याच्यामध्ये आता नाचा म्हणजे काय हे आपल्याला काही वेगळं सांगायची गरज नाही. नटरंग सिनेमा आपण बघितलाय, नसेल बघितला तर त्याच्यात ते दुसरं पात्र निभावलं गेलंय, ते त्याला नाचा म्हटलं जातं. वारकऱ्यांना नाचा संबोधणारी ही जी परंपरा आहे, हे जे सत्यशोधक समाज आहे, आज त्यांच्यावर पहा कालाय तस्मै नमः, आज त्यांच्यावर ही बिकट परिस्थिती ओढवलेली आहे की आज रस्त्यावर ह्या लोकांचे निघणारे जे हुजूम आहेत, हे जे जुलूस आहेत, ज्या रॅलीज आहेत, जे मोर्चे आहेत, त्यांचं समर्थन ह्या लोकांना करावं लागतं. म्हणजे LGBT बद्दल मी बोलतो. म्हणजे कालपर्यंत ज्या लोकांना जे पौरुष धारण केलेले नारदाच्या गादीवर, जे ओतप्रोत पुरुषार्थानं भरलेले आहेत, अशा लोकांना तुम्ही कालपर्यंत नाचे म्हणून संबोधलंय आणि आज रोजी तुम्हाला नाच्यांचं समर्थनात रस्त्यावर उतरावं लागतं. ह्या तमाम वामपंथी डाव्या संघटना ज्या आहेत त्या LGBTला समर्थनार्थ उतरलेल्या आहेत. तुम्ही बघा, जास्तीत जास्त लोक या लोकांना समर्थन करतात आणि जास्तीत जास्त हीच लोक त्याच्यामध्ये असतात.
हा संदर्भ मी याच्यासाठी घेतलाय की आज तुम्हाला साधू नकोय. आज तुम्ही भगव्या वेशाबद्दल, साधूच्या वेशाबद्दल, पांढऱ्या पोशाखाबद्दल, वारकऱ्यांच्या वेशाबद्दल, समाजामध्ये संभ्रम, गैरसमज त्रिपुंडाबद्दल, ऊर्ध्वपुंडाबद्दल, टिळ्यांबद्दल, माळ्यांबद्दल, मुद्रांबद्दल तुम्ही समाजामध्ये गैरसमज पसरवताय, तुम्ही त्यांची टर उडवताय, स्वतःच्या परंपरेची, स्वतःच्या संस्कृतीची टर उडवताय, लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल द्वेष निर्माण करताय. आणि समर्थन कशाला करताय? LGBTला समर्थन कशाला करताय? समलैंगिकतेला समर्थन कशाला करताय? पुरुषांनी स्त्रियांच्या पोशाखामध्ये जाऊन फिरायला. त्या FC रोडवर, त्या कॉलेजमध्ये, फर्ग्युसन कॉलेजमध्ये तुम्ही मोस्ट ऑफ the time तुम्ही बघा LGBTचं एवढ्या ताकदीनं समर्थन चालतं. तिथे डाव्या चळवळी खूप ताकदीने फोफावलेल्या आहेत आणि तिथले मुलं साड्या नेसून शाळेत जातात, त्यांचे उत्सव असतात वेगळे वेगळे. आम्ही आमच्या भविष्यातल्या मुलांना हे हेमले बनवायसाठी तयार करतोय का? काल एक व्हिडिओ मी बघितला, त्यात एक आई येते वर्गामध्ये आणि शाळेमध्ये एक इतिहासाची शिक्षिका शिकवत आहे आणि खरा व्हिडिओ आहे तो, स्क्रिप्टेड नाही आहे. आणि तिने त्या मॅपवर LGBTचा झेंडा लावलेला आहे. ती महिला आली आणि तिने ते मॅप फाडून टाकला आणि ती सांगते की मी माझ्या मुलाला, त्याला एक I am training him to become a man, मी त्याला पुरुष बनवायची ट्रेनिंग देत आहे. तुला इतिहास शिकवण्यासाठी इथे उभं केलेलं आहे, तुला मुलांना LGBTची माहिती देण्यासाठी, लहान लहान मुलांना समलैंगिकता शिकवण्यासाठी इथे उभं केलेलं नाही. त्या स्त्रीचा मी सन्मान करतो, तुला सॅल्यूट करतो मी की तिने वर्गात जाऊन क्लास इंटरप्ट केला आणि तो LGBTचा झेंडा तिने फाडून टाकला. आज मी या विषयावर एवढा आक्रमकतेनं का बोलतोय, कारण की मला भविष्य दिसतंय, पुढच्या पिढ्या दिसतायत. ज्या पद्धतीने मला वेगवेगळ्या वेबसिरीज रिकमेंड होतात, मला बरेच लोक खूप काही वेगवेगळ्या गोष्टी पाठवतात, त्याच्यामध्ये मी बघतोय की हे इतकं पेरलं जातंय, याचं इतकं ताकदीने समर्थन होतंय. काल परवा त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा चित्र वापरलं समलैंगिकतेच्या समर्थनार्थ एका मोर्चामध्ये. उद्या चालून माझी मुलं मोठी झाल्यानंतर, तुमची माझी सगळ्यांची, ते बघतील की बाबा हे खूप नॉर्मल गोष्ट आहे, एक सामान्य बाब आहे, आणि सामान्य बाब म्हणून तिकडे बघतील. आणि असामान्य काय आहे? एखादा त्रिपुंड लावलेला व्यक्ती, एखादा ऊर्ध्वपुंड लावलेला व्यक्ती, एखादा भगवाधारी व्यक्ती ही असामान्य बाब आहे. हे लोक समाजामध्ये घाण पसरवतात, हे कम्युनल व्हायलन्स समाजामध्ये निर्माण करतात. मुसलमान चांगले असतात, गोल टोपी फार छान आहे, पण हे साले साधू बदमाश आहेत. मग त्यांना काहीतरी दाखले द्यायचे, मग तुकोबारायांचा हा अभंग द्यायचा, बाकीचे अभंग सोडून द्यायचे आणि त्यांच्या मनामध्ये द्वेष निर्माण करायचा. मराठवाड्याची तर समस्याच ही झालेली आहे की मराठवाड्याच्या तरुणाला जर का तुम्ही जाऊन विचारलं की का रे बाबा, हा मराठवाडा अवर्षणग्रस्त आहे, इथे पाणी नाही आहे, मुलांना रोजगार नाही आहे, इथे गुन्हेगारी वाढलेली आहे, तुझं याच्यावर काय मत आहे? तो म्हणते कारण की ब्राह्मणांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला.
त्याच्या डोक्यात ते इतकं ठासून भरलेलं आहे की तू ज्या गोष्टीला जेही तुझ्यासोबत वाईट घडतंय त्याला केवळ धर्म कारणीभूत आहे, त्याला केवळ ब्राह्मण कारणीभूत आहे. तो राग दिसतोय. पालघरमध्ये साधूंची हत्या का झाली? कारण की तिथे परधर्माचं प्रशिक्षण शिक्षण जास्त झालं, साधूंच्या बद्दल मनामध्ये द्वेष तिथे पेरला गेलाय. तुमच्या ह्या अवस्थेला कारणीभूत जर कोणी असेल तर तो हिंदू धर्म आहे, त्यांना सांगण्यात आलं. ही मानसिकता पूर्ण भारतभर पसरवण्यासाठी ज्या संघटना, ज्या संस्था कारणीभूत आहेत, आजही आदिवासी पाड्यांमध्ये काही परिस्थिती अशी आहे की आमचे एक मित्र एका कामानिमित्त म्हणजे त्यांच्याचसाठी, त्यांच्याच कामासाठी, त्यांच्या नाव नोंदण्या करण्यासाठी गेले असता त्यांनी जो रुमाल खांद्यावर टाकलेला होता त्याच्यावर जय श्रीराम लिहिलेलं होतं. काही तिथली तरुण मंडळी आली, त्यांनी तो रुमाल काढून टाकायला लावला, म्हणे आम्ही रावणाचे उपासक आहोत, इथे हे चालणार नाही. चालू कीर्तन बंद पाडण्याचे कामं आज त्या पाड्यांमध्ये होत आहेत. ही गोष्ट आपल्याला माहिती आहे काय? आणि आम्हाला भामट्यासारखे वर तोंड करून विचारलं जातं की कुठे हिंदू धर्म धोक्यात आहे. समाजाला कुठल्या वळणावर नेल्या जात आहे, कुठल्या मार्गावर नेल्या जाते याची आपल्याला कल्पना आहे का? साधूंच्या बद्दल, संन्याशांबद्दल इतका द्वेष समाजामध्ये निर्माण केला जातोय. भगव्या रंगाबद्दल किंवा जटाधाऱ्यांबद्दल, त्रिपुंडधाऱ्यांबद्दल ही जी समाजामध्ये जी मानसिकता निर्माण केल्या जात आहे याच्या मागं काय कारण आहे? साल्यांनो, तुम्हाला हिजडे जाळे केलेले चालतात आणि तुम्हाला भगवेधारी चालत नाहीत, तुम्हाला साधू संन्यासी चालत नाहीत. ह्या तुमच्या लायकी आहेत. लायकी असते ना आपापली. आज रोजी जर का आपण बघितलं की दाक्षिणात्य सिनेमा ज्या पद्धतीने ग्लोरीफाय करतोय या आपल्या प्रथा पद्धती संस्कृतीला, त्याच्या तुलनेमध्ये मराठी सिनेमामध्ये जर खालीत का शिवाजी सुरू आहे, ही आपली लायकी आहे. बॉलिवूडमध्ये काय सुरू आहे हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. आता कुठेतरी हळूहळू परिवर्तन होत आहे, बदल होतोय. या बदलाला आपण साक्षी आहोत, पण हा बदल सकारात्मक आहे का? खरोखर आपल्या प्रथा पद्धती परंपरा आपल्याला अशा पद्धतीने टाकून द्यायच्या आहेत का, सोडून द्यायच्या आहेत का? जर का आमच्यावर एखाद्याने कमेंट केली आणि आम्ही कमेंट करायला गेलो तर मग आम्हाला रेसिस्ट म्हटलं जातं, फॅसिस्ट म्हटलं जातं, बॉडी शेमिंग करताय. कारण की आम्ही बघतो की बाबा कोण कमेंट करतोय, हा तर साला आंघोळ्या दिसतोय, याने तर महिनाभर झाले आंघोळ केलेली नाहीये, याला लायकी आहे का आपल्यावर भाष्य करायची, बोलायची? प्रकृतीशी समरसता, शृंगारापासून अलिप्तता साधूंना प्रवृत्त करते आहे डोईवरचे केस, दाढीवरचे केस वाढवण्यासाठी. कारण की कुठलाही साधू उद्या चालून सलूनमध्ये हेअर कटिंग करताना किंवा स्टायलिंग करताना ते बरं दिसणार नाही ना, त्याला सुद्धा तुम्हीच नाव ठेवा. त्याच्यामध्ये खूप काही मोठं लॉजिक असं खूप काही नसतं. रुद्राक्ष का, तर ते वैराग्याचं प्रतीक आहे. त्रिपुंड का, कारण त्याच्यामागेही ते एक सिम्बॉल आहे, हे सिम्बॉल आहेत, हे प्रतिकात्मक आहेत या गोष्टी. डोक्यावरचे केस का, कारण की शृंगारापासूनची ती अलिप्तता आहे.
वैराग्याकडे म्हणजे भक्ती, ज्ञान आणि वैराग्य, विरक्तीकडे त्याचे जो कल आहे त्याच्यातून ह्या सगळ्या गोष्टी निर्माण होतात. ह्या सगळ्या गोष्टी प्रतिकात्मक असतात आणि ह्या प्रतिकात्मक गोष्टी अभिमानास्पद सुद्धा असतात. म्हणून ह्या गोष्टींचं धारणा केलेली असते. आवश्यक नाही की तुम्ही आध्यात्मिक आहात तुम्ही हे केलंच पाहिजे. तुम्ही आधुनिक पोशाखामध्ये सुद्धा आध्यात्मिकतेला तुम्ही शरण जाऊ शकता. आध्यात्मिकता तुम्ही तुमच्या स्वतःच्या जीवनामध्ये आणू शकता. नामधारणासाठी, नाममार्गाच्या धारणासाठी या सगळ्या मुद्रा माळांची आवश्यकता नाही, कशाचीच आवश्यकता नाही. हे असताना केवळ सिम्बॉल म्हणून, केवळ प्रतीक म्हणून ह्या गोष्टी जिवंत ठेवण्यासाठी, या तत्वज्ञानासाठी बरीच लोक त्या पद्धतीने राहतात, तशा पद्धतीने पोशाख करतात, पारंपरिक पद्धतीने राहणं पसंत करतात. त्या लोकांचा सन्मान झाला पाहिजे. मौला मुल्लवींचा मुसलमानांमध्ये सन्मान होतो, मग त्यांच्यातून आपल्यात काहीतरी फरक असला पाहिजे, आपण फार विवेक असलं पाहिजे. विवेक घेऊन काय करणार आहे? साड्या नेसून जाणार आहे एफसीमध्ये? तुमचा विवेक तुम्हाला कुठे घेऊन जातोय आणि आमच्या पुढच्या पिढीला तुमच्या विवेकाने कुठे नेलंय आणि कुठं आणखीन घेऊन जाणार आहे याची आम्हाला कल्पना आहे. स्त्रियांनी मर्यादित पोशाख घालावा असं सांगणाऱ्या व्यक्तीला तुम्ही एकदम खलपात्र म्हणून तुम्ही हे करता. मुलींनी कसं राहावं, कोणासोबत झोपावं, काय करावं, ही तुमची भाषा आहे. परवा एका वकिलाने खूप चांगलं झापलंय की भविष्यात जेव्हा तुमची मुलगी लिव्हिंगमध्ये राहणार किंवा कुठंतरी तुमचा पोरगा दारू पिऊन पडलेला असणार किंवा तुमच्या मुलीला तुमचा ड्रायव्हर खांद्यावर टाकून घेऊन आणणार की बघा ही दारू पिऊन पडलेली होती, तेव्हा तुम्हाला समजेल की आम्ही काय गमावलंय, आम्ही काय केलंय, कोणाला नावं ठेवलेली आहेत. संयुक्त कुटुंब पद्धतीचा इतका प्रचंड विरोध आहे की आज व्हिडिओ बनत आहेत विभक्त कुटुंब पद्धतीवर. आई वडिलांपासून लग्नानंतर मुलाने का वेगळं राहावं याचं समर्थनार्थ त्याच्या खालच्या कमेंट वाचा, सगळ्या कमेंट सकारात्मक आहेत. हो, नवरा बायकोनी वेगळंच राहिलं पाहिजे. अरे त्या आई वडिलांचं काय? त्यांनी तुम्हाला जन्म देऊन काय त्यांनी चूक केलेली आहे, महापाप केलेला आहे आणि खरोखर त्यांनी पापच केलेला आहे. कारण की कधीच त्यांनी सुद्धा त्यांच्या मुलांना धर्म सांगण्याचा कधी प्रयत्न केला नाही, गाथा ज्ञानेश्वरी सांगण्याचा प्रयत्न केला नाही. समाज ताकदीने झपाट्याने कुठेतरी आपण पतनाकडे जातोय ही गोष्ट आपल्याला धडधडीत दिसत आहे. आणि हेच कारण आहे की भविष्यामध्ये अशा पद्धतीने साधूंवरचे हल्ले, अशा पद्धतीने ह्या भगवाधारींवरचे हल्ले, असा पोशाख, असे वस्त्र परिधान केलेल्या लोकांवरचे हल्ले. संभाजी ब्रिगेडने सुद्धा मध्यंतरी एका महाराजाला मारहाण केली. वारकरी संप्रदायाच्या पोशाखामध्ये असलेल्या व्यक्तीला, धोत्रात असलेल्या व्यक्तीला मारहाणीचा हा पहिला प्रसंग होता. इथून ते सुरू झालंय. त्याच्या आधी सुद्धा पैठणला सुद्धा एकदा झालेली आहे. रामदासी कीर्तनकाराला या संघटनांनी, अशाच तथाकथित मराठावादी संघटनांनी चोपलं होतं. नाथसागरच्या संपादकांनी मला ही गोष्ट सांगितली, त्यांनी तेव्हाच त्यांनी ते वाचवलं होतं त्यांना. तर याच्या आधी सुद्धा हे प्रयत्न झाले आहेत, असं नाही की झालेलं नाहीये. रामदासी बैठकी उधळून टाकण्याचे प्रयत्न झालेले आहेत. हे दुर्दैव आहे समाजाचं. याच्या पुढे हे प्रयत्न वाढणार आहेत. तुम्हाला काय द्यायचं आहे भविष्यात, तुम्हाला पुढच्या पिढीला काय द्यायचं आहे, हा विचार आपण करतोय का? अजिबात नाही.
तर ज्या वेळी ज्या क्षणाला भगव्याधारी व्यक्तीवर तुम्ही हात उचलताय त्या क्षणाला जर का तिथे त्याला कठोर शासन होत नसेल, सरकार जर का दुबळं पडत असेल त्या व्यक्तीला कठोर शासन करण्यात, त्याला जर का, आणि परळी बीड तर हे हातातून गेलंय, त्याच्याबद्दल तर बोलायलाच नको. इथे महाराष्ट्र शासन सपशेल अपयशी ठरलेलं आहे. रोज बीडमधून नवीन काहीतरी येते, रोज तिथून काहीतरी येते, रोज डेली बेसिसवर. लाज वाटत नाही आमच्या सरकारला, लाज. तिथल्या अधिकाऱ्यांना म्हणू नका, तिथल्या पोलीस प्रशासनाला म्हणू नका, तिथल्या प्रशासनाला म्हणू नका, आमच्या सरकारला म्हणू नका, लाज वाटत नाही. अरे 2-4 एन्काउंटर करून टाका तिथे, संपून टाका 2-4 लोक तिथे, ताकदीने इम्प्लिमेंट करा कायदा आणि सुव्यवस्था काय आहे तिथे दाखवून द्या, तर कुठे ते लोक सुधारतील. तिथल्या तरुणाईच्या डोक्यामध्ये ज्या पद्धतीने क्राईमचं वारं घुसलेलं आहे, ज्या पद्धतीने तिथे गुन्हेगारीचं उदात्तीकरण केलं जात आहे, त्या पद्धतीने ते कुठेतरी थांबलं पाहिजे. मध्यंतरी 2013-14 मध्ये तिथे एक एन्काउंटर झालं होतं, पोलिसांवरच इन्क्वायरी बसली होती आठवले ग्रुपच्या मोरक्याचं, त्यांच्यावरच ॲट्रॉसिटी टाकण्यात आली होती. त्याच्यामुळे सुद्धा पोलिसांच्या मनोधैर्याचं खच्चीकरण होतं. हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. पोलिसांचं मनोधैर्य उंचावलं गेलं पाहिजे, पोलिसांना फ्री हँड दिला पाहिजे. 2-3 एन्काउंटर केले, पोरांच्या नांगड्या धिंड काढल्या ना, लोईवरचे केस भादरून जर का त्यांना फिरवलं ना, तर या गोष्टी कंट्रोल होतील. या गोष्टी तिथे कंट्रोल होणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीच्या घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये स्वागतार्ह नाही आहेत, त्याचा विरोधच झाला पाहिजे, निषेधच झाला पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.